आज आपल्याला काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ बघायचे. काय बघायचं? काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ. काटकोन
त्रिकोण क्षेत्रफळ.
त्रिकोणाचे क्षेत्रफळ. बर, काटकोन त्रिकोण सांगा.
कोण त्रिकोण
हा, काटकोन त्रिकोण म्हणजे काय बोला
कोण कोण म्हणजे बोला.
सांगा. काटकोन त्रिकोण हा त्रिकोणाच्या बाजूवरून पडलेला प्रकार आहे का कोणावरून पडलेला प्रकार आहे?
गोल कोण
कोणावरून. ठीक आहे. बर, काटकोन त्रिकोण असं का म्हणायचं? तर त्या त्रिकोणाचा एक कोन किती अंशाचा असतो? नव्वद अंशाचा असतो. ठीक आहे, म्हणून त्याला काय म्हणणार म्हणणार आपण? काटकोन त्रिकोण.
त्रिकोण.
बघा, हा जर नव्वद असेल तर हा पंचेचाळीस असेल, साठ असेल, म्हणजे याच्यामध्ये काय होणार आहे? ऍडजस्टमेंट कमी जास्त होईल. पण हा कोन कमी जास्त होईल का? नाही, नव्वदच अंशाचा असताय म्हणून तर त्याच्या काय पडलेला आहे? प्रकार पडलेला आहे काटकोन त्रिकोणाचे. मग काट काटकोन त्रिकोणाच्या ह्या खालच्या साईडला काय म्हणायचं? पाया. काय म्हणणार?
पाया.
पाया, बेस. काय म्हणतात आपण?
बेस.
बेस. आणि ह्या बाजूला काय म्हणणार?
उंची.
उंची. काय म्हणायची?
उंची.
उंची. आणि ह्या समोरची जी साईड असते तो काय असतो?
कर्ण.
कर्ण असतो. काय असतो?
कर्ण.
कर्ण. मग दिलेला त्रिकोण ए बी सी मध्ये, त्रिकोण ए बी सी मध्ये काय बाजू बी सी काय आहे रे? पाय. बाजू बी सी काय आहे?
पाय.
पाय आहे. बाजू ए बी,
ए बी उंची.
ए बी आहे उंची. आणि ए सी काय आहे?
कशाला
शिवम पप्पा.
बाजू ए सी
ए राहू दे राहू दे.
राहू दे.
कर्ण आहे.
आपल्या भाड्यात धरून सांगू आपल्याला.
बाजू ए सी काय आहे? कर्ण आहे. मग याच्या आपण काय करतो आता? त्रिकोणाचे क्षेत्रफळ काय असणार आहे? सूत्र, त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचा सूत्र काय असेल? काय असं आहे रे? एक छेद दोन गुणिले पाया गुणिले हे काय आहे?
उंची. सूत्र.
त्रिकोणाचे काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळाचं सूत्र आहे. ठीक आहे. बर, आपण काय करू आता? पाया हा नाईन सेंटीमीटर, नऊ सेंटीमीटर घेऊ आणि उंची घेऊ पाच सेंटीमीटर. उंची किती घेतली? पाच सेंटीमीटर घेतली.
पाच.
मग क्षेत्रफळ काढायचं झालं तर काय, सरळ सरळ आपल्याला काय करायचं, त्या सूत्रामध्ये त्या त्या किमती टाकायच्या आणि आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे. ओके, मग मला सांगा पाया किती दिली? पायाची हा, पाया किती दिला आहे? नऊ सेंटीमीटर.
नऊ.
उंची किती दिली आहे?
पाच.
पाच सेंटीमीटर. ज्या त्या दिलेल्या किंमत त्या त्या ठिकाणी ठेवून द्यायचे. बर, जशाच तसं काय लिहिणार आपण? एक छेद दोन.
दोन.
मग पायाच्या ठिकाणी काय करायचं? पाया जेवढा दिलेली आहे तेवढा लिहून काढायचा. पाया किती आहे मग? नऊ सेंटीमीटर.
नऊ.
आणि उंची किती आहे?
पाच.
पाच सेंटीमीटर.
पाच सेंटीमीटर.
मग सुरुवातीला काय करणार बघा आता इथं दोन अगोदर इकडे बघायचं की याच्या कोणती संख्या कटते का, भाग जातो का दोन ना? नाही जात. जाईल का रे? नाही जात, आहे की नाही? पॉइंट मध्ये उत्तर येणार. मग काय करणार? सुरुवातीला हा वरच्या वरच्याची काय करायचा? गुणाकार करून घ्यायचा. सांगा मला, नवा पाचे पंचेचाळीस, नवा पाचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
ठीक आहे. मग का असेल पंचेचाळीस भागिले दोन, पंचेचाळीस भागिले दोन.
दोन.
आता आपल्याला हे असं लिहून चालेल का? नाही, याचं पॉइंट मध्ये काढावं लागेल. ठीक आहे. तर मग काय असणार आहे? दोन न भागा म्हणा, बे एका बे दोन्ही चार.
बे. चार.
उरला का काही? नाही उरला. हा, पुढं पाच. चला भाग किती जाणार? बे दोन्ही चार, उरला एक, एक उरला.
चार.
ज्यावेळेस आपण पॉइंट दिला जाईल, काय केला? पॉइंट द्यावा लागतो. पॉइंट दिल्याच्या नंतर ह्याच्यावर एकावर काय वाढणार? झिरो वाढणार. पुन्हा बे पंचे दहा.
दहा.
मग मला सांगा त्रिकोणाचे काय असणार आहे? क्षेत्रफळ किती झाले? बावीस पॉइंट पाच.
बावीस पॉईंट पाच.
काय असेल मग? चौरस सेंटीमीटर, चौसेमी, चौरस सेंटीमीटर. क्षेत्रफळ कशामध्ये लिहायचं सांगितलं मी? चौरस सेंटीमीटर मध्ये लिहायचं. मग मला सांगा या काटकोन त्रिकोणाच्या ह्या जर आपण पाया आणि उंची, पाया नऊ सेंटीमीटर आणि उंची किती घेतला आहे? पाच सेंटीमीटर घेतली आहे. तर हे संख्येचे ह्या किमती ठेवून याचा मग या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती आले? बावीस पॉईंट पाच चौरस सेंटीमीटर.
बावीस पॉईंट पाच. पाच.
इंग्लिशमध्ये काय म्हणणार?
चौ semi.
हा, twenty two point five square centimetre.
Five.
काय असणार आहे? स्क्वेअर.
Square.